नमस्कार. साडेनऊच्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. सामाजिक परिवर्तनामध्ये शिक्षकांची महत्त्वाची भूमिका असल्याचं राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांचं प्रतिपादन. आपापल्या क्षेत्रात चांगली कामगिरी करणाऱ्या व्यक्तींनी आठवड्यातला एक तास एखाद्या शाळेसाठी द्यावा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं आवाहन. शिक्षक दिनाच्या पूर्वसंध्येला पंतप्रधानांचा विद्यार्थ्यांशी मनमोकळा संवाद. प्रधानमंत्री जनधन योजनेची व्याप्ती विमा, निवृत्तीवेतन आणि पत सुविधा देण्यापर्यंत वाढवणार, केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली. टंचाईग्रस्त भागातल्या शेतकऱ्यांची वीज देयकं आणि पीक कर्जवसुलीला स्थगिती देण्यासंदर्भात लवकरच निर्णय घेऊ, मुख्यमंत्री. गडचिरोली जिल्ह्यातल्या धानोरा तालुक्यात पोलीस आणि नक्षलवाद्यांच्या चकमकीत एक महिला नक्षलवादी ठार, मोठा शस्त्रसाठा जप्त. आणि जागतिक बाजारातील नकारात्मक स्थितीमुळे मुंबई तसंच राष्ट्रीय शेअर बाजाराच्या निर्देशांकात आजही घसरण. आणि आता पाहूया सविस्तर वृत्त. सामाजिक परिवर्तनात शिक्षक महत्त्वाची भूमिका बजावतात असं सांगून आपण समाजाचे शिक्षक आहोत हे कधीही विसरू नका असं आवाहन राष्ट्रपतींनी शिक्षकांना केलं आहे. शिक्षकी पेशाला आज सामाजिक प्रतिष्ठा आवश्यक असून ती मिळाली तर अनेक विद्वान व्यक्ती या पेशाकडे वळतील असं राष्ट्रपती यावेळी म्हणाले. उद्याच्या शिक्षक दिनाच्या पार्श्वभूमीवर नवी दिल्ली इथं आयोजित केलेल्या शिक्षक संवाद कार्यक्रमात ते शिक्षकांना संबोधित करत होते. तत्पूर्वी राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी आज राष्ट्रपती भवनातल्या डॉक्टर राजेंद्र प्रसाद सर्वोदय विद्यालयात अकरावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांचा वर्ग घेतला. राष्ट्रपतींनी विद्यार्थ्यांना देशाचा राजकीय इतिहास शिकवला. सर्वसामान्यांना आपल्या आशा आकांक्षा पूर्ण करण्याची संधी लोकशाही देते. लोकशाहीमुळेच आज आपण राष्ट्रपती पदावर असल्याचं ते म्हणाले. गरिबी आणि स्रोतांची कमतरता ही देशापुढील सर्वात मोठी आणि मूळ आव्हानं असल्याचं राष्ट्रपतींनी यावेळी नमूद केलं. आपापल्या क्षेत्रात चांगली कामगिरी करणाऱ्या व्यक्तींनी आठवड्यातला किमान एक तास किंवा वर्षातले शंभर तास एखाद्या शाळेत शिकवावं असं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. उद्याच्या शिक्षक दिनानिमित्त पंतप्रधानांनी आज नवी दिल्ली इथं विद्यार्थ्यांशी मनमोकळा संवाद साधला. यावेळी देशभरातल्या विविध ठिकाणच्या विद्यार्थ्यांनीही व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे पंतप्रधानांना वेगवेगळ्या विषयांवर प्रश्न विचारले. आई मुलाला जन्म देते आणि शिक्षक जीवनाला अर्थ देतो अशा शब्दात पंतप्रधानांनी शिक्षकांची महती सांगितली.
शिक्षक आणि विद्यार्थी यांच्यात सौहार्दपूर्ण संबंध आवश्यक असल्याचं ते म्हणाले. देशसेवा केवळ सशस्त्र दलात जाणं किंवा राजकीय क्षेत्रात येणं एवढ्यापुरतीच मर्यादित नाही, तर वीज बचत, स्वच्छता राखणं अशा अनेक गोष्टींच्या माध्यमातून आपण देशसेवा करू शकतो, असं पंतप्रधानांनी सांगितलं. नेहमी सकारात्मक विचार करा, अपयशामुळे खचून जाऊ नका, त्यातून शिका आणि यशाच्या पायऱ्या चढा, असं पंतप्रधान म्हणाले. माजी राष्ट्रपती आणि महान तत्ववेत्ते डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांची जयंती देशात शिक्षक दिन म्हणून साजरी केली जाते. राधाकृष्णन यांच्या स्मृतिप्रित्यर्थ पंतप्रधानांनी या कार्यक्रमात दोन नाणीही जारी केली. मनुष्यबळ विकास मंत्रालयाच्या कला उत्सव या संकेतस्थळाचं उद्घाटनही पंतप्रधानांनी केलं. देशाच्या भवितव्याला शिक्षक आकार देत असतात, शिक्षकासारखा पेशा नाही आणि शिक्षक कधीही निवृत्त होऊ शकत नाही, असंही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालचं केंद्र सरकार योग्य दिशेनं कार्यरत असून निवडणुकीपूर्वी दिलेल्या वचनांची पूर्ती करण्यासाठी समर्पणानं काम करत आहे, असं प्रतिपादन राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसहकार्यवाह दत्तात्रय होसबाळे यांनी आज नवी दिल्ली इथं केलं. संघ परिवाराच्या ज्येष्ठ नेत्यांच्या समन्वय समितीच्या तीन दिवसीय बैठकीचा समारोप आज झाला. त्यानंतर आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. या बैठकीत देशाच्या अंतर्गत तसंच बाह्य सुरक्षेविषयी चर्चा झाली असं सांगून होसबाळे म्हणाले की शेजारी राष्ट्रांशी सौहार्दाचे संबंध ठेवण्याची भारताची परंपरा आहे आणि तीच परंपरा आताही पाळली जात आहे. शहर नगरांबरोबरच गावांचाही विकास वेगानं व्हावा असं आम्हाला वाटतं. त्या दृष्टीनं विशेष योजना राबवण्याची गरज आहे. अवघ्या चौदा महिन्यात सरकारनं भरपूर कामं केली आहेत, असंही होसबाळे यावेळी म्हणाले. प्रधानमंत्री जनधन योजनेची व्याप्ती विमा, निवृत्तीवेतन आणि पत सुविधा देण्यापर्यंत वाढवण्यात येणार असल्याची माहिती केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी आज न्यूयॉर्क इथं दिली. जी वीस परिषदेला उपस्थित राहण्यासाठी जेटली न्यूयॉर्कला गेले आहेत. आता यापुढे रोखीने व्यवहार कमीत कमी व्हावेत आणि जास्तीत जास्त कार्डद्वारे देयकं दिली जावीत यासाठी संयुक्त राष्ट्र करत असलेल्या प्रयत्नांमध्ये भारतही सहभागी होत असल्याचं जेटली यांनी सांगितलं. विमा किंवा निवृत्तीवेतन या योजनांपासून वंचित राहणाऱ्या लोकांनाही जनधन योजनेमार्फत पत सुविधांसह सर्व लाभ देण्यात येणार आहेत. जनधन योजनेला देशभरातून उदंड प्रतिसाद मिळाला. सतरा कोटींपेक्षा जास्त बँक खाती उघडली गेली. या यशामुळे आता सरकारनं आणखी पुढचं पाऊल टाकण्याचा निर्णय घेतला आहे, असंही वित्तमंत्री अरुण जेटली यावेळी म्हणाले. टंचाईग्रस्त भागातल्या शेतकऱ्यांची वीज देयकं तसंच पीक कर्जाच्या वसुलीला स्थगिती देण्यासंदर्भात राज्य सरकार लवकरच निर्णय घेईल असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं आहे.
फडणवीस यांनी आज अहमदनगर जिल्ह्यातल्या टंचाईग्रस्त गावांना भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली आणि शेतकऱ्यांशी संवाद साधला, त्यावेळी ते बोलत होते. जामखेड तालुक्यातील काटेवाडी आणि राजूर तर पाथर्डी तालुक्यातील सातवड या गावांना मुख्यमंत्र्यांनी भेट दिली. राज्याला गेल्या वर्षापासून दुष्काळाचा सामना करावा लागत आहे. आताचं संकटही मोठं आहे. या संकटावर परस्पर सहकार्यानं मात करू असा आश्वासक दिलासा मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिला. वैरण विकास कार्यक्रम, पिण्याचं पाणी, जनावरांना चारा आणि शेतकऱ्यांना रोजगार उपलब्ध करून द्यायला सरकारचं प्राधान्य असून चाऱ्याची कमतरता भासू देणार नाही असं फडणवीस यांनी सांगितलं. पाथर्डी तालुक्यातील ढवळेवाडीच्या पाणलोट विकास कामाची मुख्यमंत्र्यांनी पाहणी केली आणि वांबोरी चारी पाणी पुरवठा योजनेचा प्रश्न आठवडाभरात मार्गी लावण्याचं आश्वासन दिलं. सातारा जिल्ह्यातल्या फलटण, माण, खटाव तालुक्यातल्या काही गावांना राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी आज भेट दिली. या गावांना सध्या भीषण पाणी टंचाई भेडसावत आहे. फलटण तालुक्यातल्या दुधेबावी तर माणमधील मार्डी, भालवडी, इंजबाव या गावांना पवार यांनी भेट दिली. पाणी टंचाई, चारा टंचाई, रोजगार, कर्जमाफी याविषयी ग्रामस्थांशी त्यांनी चर्चा केली. गरिबांचं सरकार असा दावा करणारं सत्तारूढ सरकार खरंच गरिबांचं हित जपणारं आहे का, असा प्रश्न काँग्रेसचे ज्येष्ठ नेते नारायण राणे यांनी आज राज्य सरकारला केला. मुंबईत आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. मुख्यमंत्र्यांचा मराठवाडा दौरा हा केवळ दिखावा असून नेहमीप्रमाणे घोषणाबाजी करण्यात आली अशा तीव्र शब्दात राणे यांनी निषेध व्यक्त केला. सत्तारूढ सरकारनं घोषणाबाजी न करता त्वरित पावलं उचलायला हवीत असंही ते यावेळी म्हणाले. दुष्काळग्रस्त भागात प्रत्येक जिल्ह्यातल्या जिल्हाधिकाऱ्यांकडे दहा कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून द्यावा, पाणी टँकरची रक्कम थकवू नये, तसंच चारा छावणी संदर्भातल्या अटी शिथिल कराव्यात, विम्याची रक्कम शेतकऱ्यांना त्वरित देण्यात यावी आदी मागण्याही राणे यांनी केल्या आहेत. गडचिरोली जिल्ह्यातील धानोरा तालुक्यात येणाऱ्या कोंदेकल जंगलात काल संध्याकाळी पोलीस आणि नक्षलवाद्यांमध्ये मोठी चकमक झाली. या चकमकीत एक महिला नक्षलवादी ठार झाली असून यावेळी नक्षलवाद्यांची शस्त्र आणि साहित्य जप्त करण्यात आल्याची माहिती गडचिरोली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप पाटील यांनी आज पत्रपरिषदेत दिली. मृत महिला ही नक्षलवादी चातगाव दलमची सदस्य म्हणून कार्यरत होती. तिच्यावर आठ विविध गंभीर गुन्ह्यांची नोंद होती. काल कोंदेकल जंगलात गडचिरोली पोलीस नक्षलविरोधी अभियान राबवत होते. त्यावेळी जंगलात दबा धरून बसलेल्या नक्षलवाद्यांनी पोलिसांवर अंधाधुंद गोळीबार केला. मात्र पोलिसांनी संयम आणि तत्परतेनं तेवढ्याच ताकदीनं नक्षलवाद्यांना प्रत्युत्तर दिलं. आदिवासी भागाच्या विकासासाठी सामाजिक जबाबदारीचा भाग म्हणून सर्वांनी मिळून कार्य करावं असं आवाहन राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी केलं आहे. नाशिक जिल्ह्यात इगतपुरी तालुक्यातल्या मुंढेगाव इथल्या शासकीय निवासी आश्रमशाळेत अन्नपूर्णा मध्यवर्ती स्वयंपाकगृह उभारण्यात आलं आहे. या स्वयंपाकगृहाचं उद्घाटन आज राज्यपालांनी केलं, त्यावेळी ते बोलत होते. आदिवासी युवकांमध्ये क्षमता आणि कष्ट करण्याची तयारी आहे. त्यांच्या गुणवत्तेला चालना देण्यासाठी प्रोत्साहन आणि प्रशिक्षण देण्याची आवश्यकता आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना चांगल्या दर्जाचं अन्न देऊन त्यांचं कुपोषण दूर करण्याचे प्रयत्न शासन स्तरावर करण्यात येत आहेत, असंही राज्यपाल म्हणाले.
प्रचंड इच्छाशक्ती आणि जिद्द असेल तर माणूस अशक्य गोष्टही शक्य करून दाखवू शकतो. अहमदनगर जिल्ह्यातल्या गुंडेगाव इथले राजाराम भापकर यांनी हे सिद्ध करून दाखवलं आहे. भापकर यांनी चाळीस वर्ष पदरमोड करून स्वबळावर डोंगर फोडून आपल्या गावाला आजूबाजूच्या गावांशी जोडणारा चाळीस किलोमीटरचा रस्ता बनवला आहे. त्याबाबतचा हा वृत्तांत.
दवाखाना, बाजार आणि अन्य महत्त्वाच्या कामांसाठी गुंडेगावच्या रहिवाशांना मोठमोठे डोंगर पार करून पायवाटेनं जावं लागायचं. याच गावातले राजाराम भापकर यांनी त्यांच्या आईची ही पायपीट पाहून गुंडेगाव ते नगर असा रस्ता तयार करण्याचा निर्धार केला. त्यासाठी सातशे मीटर उंचीचा संतोषा डोंगर फोडून रस्ता बनवण्याची मागणी त्यांनी सरकारकडे केली. मात्र सरकारकडून कोणतंही सहाय्य न मिळाल्यामुळे आपणच डोंगर फोडून रस्ता बनवण्याची जिद्द उराशी बाळगून एकोणीसशे सत्तावन्न साली त्यांनी आपल्या कामाला सुरुवात केली. सुरुवातीला एकाकी खिंड लढवणाऱ्या, व्यवसायानं शिक्षक असलेल्या भापकर यांना नंतर काही तरुणांची साथ मिळाली. आपल्या पगारातून तसंच निवृत्तीनंतर निवृत्ती वेतनातून ते त्यांना मजुरी देत असत. तब्बल चाळीस वर्ष अथक परिश्रम करून त्यांनी चाळीस किलोमीटरचा रस्ता बनवला. या रस्त्यामुळे त्यांचं गाव आजूबाजूच्या गावांशी जोडलं गेलं आहे. आयुष्यभर एका रस्त्यासाठी खस्ता खाल्लेल्या भापकर यांना आज संपूर्ण महाराष्ट्र रस्तेवाले गुरुजी या नावानं ओळखत आहेत.
रस्तेवाले गुरुजी म्हणून सर्वांना परिचित असलेले राजाराम भापकर यांच्या जीवन प्रवासाविषयी अधिक माहिती करून देण्यासाठी स्वतः भापकर गुरुजी आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत. नमस्कार गुरुजी, आमच्या साडेनऊच्या बातमीपत्रात आपलं अगदी मनपूर्वक स्वागत.
नमस्कार. अच्छा.
आज आपण समाजामध्ये एकंदर वातावरण बघतो.
हो.
आपल्या मागण्या पूर्ण करण्यासाठी लोक सरकारवर दबाव टाकतात, आंदोलनं करतात, उपोषण करतात, प्रसंगी रक्तपात सुद्धा करतात.
हो.
अशी सगळी पार्श्वभूमी असताना तुम्ही त्या काळामध्ये तुमची मागणी जी होती, तुमची गरज जी होती ही भागवण्यासाठी स्वतःहून पुढाकार घेतला आणि रस्ते निर्मितीसाठी मोठं एक काम करून दाखवलं.
हो. हो.
तर हे काम करण्याचा विचार तुमच्या मनामध्ये नेमका कसा आला?
मी ज्या वेळेला शाळेमध्ये जात होतो त्यावेळेला गुंडेगाव नगर हे अंतर वीस मैल आणि तीस किलोमीटर राहतं, पण आम्हाला पायी जावं लागायचं. त्यावेळेला सडका नव्हते, रस्ते नव्हते, काही नव्हतं.
बरं. हं.
पण योग असा की आम्ही पावलांनी जायचो, आपलं पायी पायी, आणि शाळा शिकायचो. नंतर माझ्या मनात आलं, माझ्या आईवडिलांनी सांगितलं, तू फार चांगल्या दर्जाचं काम करणार आहेस, तर या ठिकाणी रस्ते आहेत, रस्ते नाहीत त्या ठिकाणी तू रस्ते कर.
हं. हं. हं.
समाजाचं हित कल्याण तेच आपलं काय हित आहे.
हं.
आणि ज्या वेळेला हे काम करशील त्याच वेळेला तू खरा चांगल्या दर्जाचा माणूस असा मी तुम्हाला हे करेन.
बरं.
मग मी त्यावेळेला एक गोष्ट अशी होती की कोळगाव गुंडेगाव हा एक असा आडमार्गी रस्ता होता, डोंगराळ भागात होता.
हं.
त्या ठिकाणी जाता येत नव्हतं, येता येत नव्हतं.
हं.
एखादी बाई जर आली गरोदर तर तिला बाळंतपणाला नेताना अगोदर तिला घोड्यावर बसून शिनी कोळगावकडे न्यायचं, म्हणजे त्या खिंडीत, आणि तिथून पुढं डोलीत का बसवायचं घोड्यावरून उतरून, आणि मग खाली न्यायचं आणि पुन्हा आणखीन घोड्यावर बसून.
हं. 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 बरं. हं.
ती बाई जर बाळंत झाली तर कशी तिची अवस्था होत असेल हे.
हं. बरोबर.
त्यामुळं मी असा एक मनाशी विचार केला आणि लगेच त्या रस्त्याला सुरुवात केली.
हं. हं.
सन एकोणीसशे सत्तावन्न साली.
हं, हं.
त्यावेळेला मला लोक येडा मास्तर म्हणत होते.
बरं.
का तर म्हणले, अरे हा आपल्याला बनवितो, एवढा मोठा डोंगर कशा तऱ्हेने हा तोडणार आणि कसा कसा करणार, मला काही कळत नाही म्हणले.
हं, हं, हं. बरं.
आणि आणि त्यांचं म्हणणं मलाही बी पटलं, पण कोणत्याही गोष्टीचं वेळ लागल्याशिवाय काम होऊ शकत नाही, ही माझी खरी कल्पना आहे.
हं. खरं आहे. खरं आहे.
आणि मी कामाला लागलो.
हं.
जरी मला काही लोक बोलले तरी मी त्याचा राग वगैरे काही धरलेला नाही.
हं. बरं.
माझी स्वतःची हिंमतच अशी होती की आपण कर्तव्य बजावल्याशिवाय कोणतीही गोष्ट नाही.
बरोबर. हं. हं.
आचरणात आज नुसते गप्पा मारणे यात काही अर्थ नाही.
बरोबर.
म्हणून मी असा विचार केला आणि माझ्या गावामध्ये चाळीस किलोमीटर
म्हणजे निव्वळ गप्पा न निव्वळ गप्पा न मारता तुम्ही तो विचार प्रत्यक्ष आणला.
विचार करून कामाला लागलो आणि आज
हा, तर ते करताना नेमकी जुळवाजुळव तुम्ही कशी केली कामाची?
कामाची जुळवाजुळव अशी केली. माझ्याजवळ काही पैसे नव्हते, पण मी शासनाचा एकही पैसा घेतला नाही आणि शासनाने मला दिला नाही.
बरोबर. बरं. हं, हं.
पण माझ्याजवळ जे मी एक शिक्षकी पेशामध्ये होतो त्यावेळेला ते पैसे जे येतील ते माझ्या घर खर्चाला मी दहा पाच घालायचो, नाहीतर बाकीचे पैसे मी या कामाकडेच खर्च करायचो.
बरं. हं. बरं. हं, हं, हं.
त्यामुळं काय झालं की अतिशय उत्तम दर्जाचं काम झालं ते.
बरं.
आणि मजुरांना मजुरी दिल्याशिवाय पर्याय नव्हता, कारण त्यांच्याजवळ काहीच नव्हतं.
बरं.
ते बी अतिशय गरीब होते, पण ते बिचारे माझ्याकरता येत होते.
बरं.
म्हणून मी त्यांनी मला काय केलं, म्हणलं बेटा मित्र हो, तुम्ही फार चांगली माणसं आहात, तर तुम्ही असं करीत जा, जर तुम्ही अकरा वाजता येता तर दहा वाजता या, म्हणजे मला एक तास मिळत जाईल.
हं, हं, हं. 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 हं.
आणि एक तास मिळाल्यावर काय काम होईल, तर या सात दिवसात एक एक तास म्हणल्यावर सहा एक दिवस होऊन जातो. मला आठवड्याचा एक दिवस तुमचा मिळत जाईल. आणि काम अतिशय आत्मीयतेने, अतिशय चांगल्या दर्जाने त्यांनी काम केलं, त्यामुळे हे काम झालं.
बरं. हं.
त्यावेळेला कुठल्याही प्रकारचं यंत्रसामुग्री नव्हती, पण आज चांगल्या दर्जाचं यंत्रसामुग्री आहे.
बरोबर.
मी नंतर जे सी बीने काही काम केलं, मी नंतर अनेक प्रकाराने चारशे चारशे होले एकाच वेळेला घेऊन शिनी उडवायची, अशा तऱ्हेने मी ती घाट रस्ते मोठमोठाले तोडले आणि चाळीस किलोमीटरचे अद्ययावत पद्धतीचे रस्ते तयार केले आणि अकरा डोंगर घाट मोठमोठाले तोडले.
हं, हं, हं. हं, हं, हं. बरोबर. बरोबर.
ते पाहण्यासारखे आहेत, त्या ठिकाणी लोक येतात, पाहतात.
बरोबर.
हीच माझं काम आहे.
गुरुजी, तुम्ही आता म्हणालात तुमच्याकडे यंत्रसामुग्री नव्हती, तुमच्याकडे मनुष्यबळ तुम्ही आता सांगितलं कशा पद्धतीने उपलब्ध तुम्ही केलं, त्यांना आर्थिक निधी तुम्ही कसा पुरवला.
हो हो
मला एक सांगा, हे एवढं मोठं अवघड काम करण्यासाठी, जे काम करण्यासाठी इंजिनियर्स लागतात, अभियंते लागतात, ते काम करण्यासाठी तुम्ही नेमकं काय तंत्र वापरलं?
हो.
त्यावेळेला मी ते डोंगराळ भागात ते काम करायचं होतं, तर मी प्रयत्न केला भरपूर, पण त्याचा काही उपयोगच झाला नाही.
हं. बरं. हं.
इंजिनियरला बोलवलं तो येत नसं, कारण ते केंद्र सरकारच्या ताब्यात हे जमिनी होत्या वन खात्याच्या.
हं. बरं.
मग मी काय केलं, एक दोन गाढवं रोज टणटणीच्या फोकासाठी वर त्या डोंगरावर येत होते आणि ते गाढवं न फो फोकं बांधले की आपले माया लांब यायचे घरी, अशा रीतीने ते काम करीत होते.
हं. बरं. हां.
तर मी एक दिवशी असं सांगितलं त्या कैकाड्याला, बाबा रे तू असं काम कर, मी या म मंदिराला रंग देण्यासाठी आणलेल्या चुन्याच्या ज्या दोन गोण्या आहेत त्या तुझ्या गाढवावर आपण टाकू आणि मग त्या मला खाली घेऊन जायच्यात.
हं, हं. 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 हं.
ते म्हणला पंचवीस रुपये घे. मी बी त्याला म्हणलं बरं बा काय हरकत नाही, मी देऊन टाकले.
हं, हं, हं. बरोबर. हं.
आणि त्या गाढवांना हाणायचं नाही, ते गाढवं मनाने खाली गेले पाहिजेत असा माझा म्हणजे विचार होता आणि तो बरोबर होता.
हं. बरं. बरोबर.
त्या पद्धतीने ते गाढवं चालायला लागले. त्याला खालून आम्ही भोकं पाडली होती त्या पडवीला पिश पिशव्यांना, आणि ते गा गाढव हळूहळू हळूहळू चालता चालता थोडा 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 चुना खाली पडत गेला आणि चांगल्या दर्जाचा सर्वे झाला.
हं. हं, हं, हं. हं, हं. <chuckles> बरोबर.
आणि मग आम्ही काय केलं, त्या सर्वे झाल्यावर माणसं लावली तीस चाळीस आणि मग तिथे निरनिराळ्या तऱ्हेचे दगडावर दगड रचून शिनी मग लगोरे तयार केले आणि मग त्या कामाला सुरुवात झाली.
हं, हं.
आठवड्याच्या कामात थोडं थोडं नीट केल्यावर तर इतका चांगला रस्ता झाला, काय सांगायचं, लोकांना आनंद वाटला. ते म्हणले अरे काय करतोय, कसं केलं बाबा हे तू.
बरोबर.
आम्ही मग नंतर त्यांना समजावून सांगितलं.
हं.
काही लोक माझ्याकडे अतिशय आदराने येऊन कामाला बी लागले, घरी आले.
हं.
माझ्या शाळेमध्ये काही मुलं होते, ते म्हणले गुरुजी आम्हाला यायचे.
हं. बरं.
आणि याच्यामुळं काय झालं, आज माझ्या त्या भागाला सगळ्या लोकांनी रस्तेच तयार केले, त्यामुळे ती प्रवृत्त झाली आणि त्याला अतिशय आनंद झाला.
हं. बरोबर. हं.
आज माझ्या भागातच काय, पण माझ्या जवळपास सगळ्या खेड्यांनी अतिशय उत्कृष्ट दर्जाचे रस्ते लोकांनी तयार केले, शासनाची वाट पाहिली नाही.
आणि मला वाटतं तुम्हाला अभियंत्यांनी ते विचारलं सुद्धा की हे तुम्ही काम कसं केलं, आणि तुम्ही त्यांना अगदी गंभीर गांभीर्यानं उत्तर दिलं.
हा हो
जी वस्तुस्थिती ती सांगितली की मी गाढवं वापरली, त्याचा त्यांना राग आला.
हो हो तर त्या हा तर त्याला राग आला. ते काय म्हणाले की तुम्ही आम्हाला गाढव कसे काय म्हणले, हा गैरसमज झाला.
म्हणजे तुम्ही उपहासाने बोलताय की काय असा त्यांचा काहीतरी गैरसमज झाला. बरोबर.
तर म्हणलं तसं नाही, आम्ही आम्हाला इंजिनियर मिळाले नाहीत कुणी, त्यामुळं झालं काय की आम्हाला नाविलाज म्हणून गाढवांच्या पाठीवर मी हे सगळं काम करून घेतलं आणि मागची सगळी हकीकत त्यांना सांगितली, तेव्हा त्यांचा गैरसमज दूर झाला.
हं. हं.
तर मी त्यांना एक समजावून सांगितलं, अरे शिंगरू धनगर होता, त्यांनी या लोणावळ्या घाटात तिथं तो मेंढ्या चाळीत होता.
बरोबर. हं. हं. हं.
त्यालाही चांगला विचार होते. तो त्यांनी विचार केला की अरे काय भानगडी आहे ही.
हं.
तर त्यांनी सगळं शासनाला, म्हणजे त्यावेळेला ब्रिटिश काळ होता, त्याला समजावून सांगितलं की हे बघ, जर तुम्हाला रस्ता करायचा असेल रेल्वेला तर इथं बोगदा पाडावा लागेल, तिथं हे करावं लागेल, सगळं सगळं काम का त्यांनी समजावून सांगितलं.
बरोबर. हं. हं.
का तर त्याचा परिसर त्याच्या डोळ्यापुढं होता.
हं. हं.
आणि त्यांनी मग ही सगळी हकीकत कल्पना दिल्यावर आज त्या ठिकाणाहून शिंगरू गेला.
हं.
पण ब्रिटिश काळामध्ये त्यांनी त्या शिंगरूला उडवलं का, तर म्हणले हा असा काहीतरी सांगत बसल लोकाला, त्यामुळं आज त्या ठिकाणी रस्ते बंद झाले.
हं. बरोबर. गुरुजी, तुम्ही पेशाने खरं तर शिक्षक, मूळ पेशा तुमचा शिक्षकी पेशा.
हो.
तुम्ही आता विद्यार्थ्यांचा उल्लेखही केला, त्यांना खूप आनंद झाला.
हो. हो. हो.
तर ह्या शिक्षकाच्या दृष्टिकोनातून तुम्ही सांगा की आजची जी युवा पिढी आहे, आजचे जे विद्यार्थी आहेत, जे उद्या भविष्यामध्ये देशाचे नागरिक होऊ पाहत आहेत, नागरिक होणार आहेत, तर त्यांनी नेमकं कशा प्रकारे हे विधायक कार्य करायला पाहिजे, तुम्ही काय त्यांना एक मार्गदर्शन कराल?
हो. हो. विद्यार्थी दशेमध्ये आपण त्यांना मार्गदर्शन करीत असताना चांगल्या सुसंस्कृत विचाराची मुलं तयार करायला पाहिजेत.
हं.
आज आमच्या वेळेला जी मुलं तयार झालेली आहेत अतिशय उत्कृष्ट, मनाचा मोठेपणा सांभाळून शिक्षक आले, आदराचं वा वागणं अमकं ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी पाळल्या.
हं.
याचं कारणच असं होतं की समाज हा जसा बनवू तसं बनत असतो.
हं. बरोबर.
विद्यार्थ्यांना आपण आज जर बाळकडू हे जर दिलं गेलं तर विद्यार्थी अतिशय चांगल्या दर्जाचा होतो.
हं. बरोबर.
आमचा शिक्षक त्यांना उठून मारतो की का बोलतो, आई मुलाला मारते, याचा अर्थ पोटात प्रेम ठेवूनच ती थोडंसं त्याला हे करते.
बरोबर. हं.
तसाच माझा शिक्षक खऱ्या अर्थाने काम करतो, त्याच्यामध्ये दुमत नाही.
हं. बरोबर. गुरुजी, आपल्याला हां वेळ कमी पडतोय, मला एक शेवटचा प्रश्न विचारतो, त्याचा अगदी मला थोडक्यात पण चांगलं उत्तर द्या की आतापर्यंत तुम्ही एवढं मोठं काम करून दाखवलं, पण यापुढचा तुमचा मनोदय नेमका काय आहे?
हा बरं, हो
तुमचा भाग हा खूप दुर्गम भाग आहे, त्या अनुषंगानं सांगा.
हो. मला माझ्या गावाला नेहमीच दुष्काळ पडतो आणि त्या दुष्काळामध्ये अजिबात आमच्याकडे तर काय पाऊसच नसतो. जर पाऊस झाला तर वर झाडावर आणि खाली असतो मोकळा. तेव्हा माझ्या गावाला कायमस्वरूपी पाटाद्वारे पाणी जर मिळालं, माझ्याच भागात नाही तर बीड असन, उस्मानाबाद असन, नगर जिल्हा असन, या सगळ्या भागाला शासनाने कोणत्याही प्रकाराने, मग पिंपळगाव जोगा असन, कुकडी असन, कुणाला तरी पाणी द्यावं, हीच माझी शेवटची इच्छा आहे.
बरोबर. बरोबर.
त्याचप्रमाणे जे माझे रस्ते केलेले आहेत त्या रस्त्याच्या जरा पक्के रस्ते करून त्यावरून एस टी यावी, ही माझी सदिच्छा असेल.
हं. हं. बरोबर. गुरुजी, आज तुम्ही आमच्याकडे आलात आणि तुम्ही जे कार्य करून दाखवलेलं आहे, तुम्ही जे बोलताय त्याच्यातून असं एक प्रतीत होतं, असा निष्कर्ष आपण काढू शकतो की कुठलीही गोष्ट करायची असेल तर ती आपण प्रथम केली पाहिजे आणि मग सांगितली पाहिजे.
हो. हो.
आधी केले आणि मग सांगितले.
हो. मग हो.
हा जो ही जी तुमची शिकवण आहे, हा आदर्श तुम्ही जो घालून दिलेला आहे, ते मला वाटतं आपण सर्वांनी अनुसरायला पाहिजे, समाजाने अनुसरायला पाहिजे.
हो. हो.
आज आमच्या बातमीपत्रात आपण आलात त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.
राम राम.
वळूया पुढील बातम्यांकडे. भारताला संपूर्ण जगाची कौशल्य विकासाची राजधानी बनवण्याचं पंतप्रधानांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी अल्पसंख्याक कार्य मंत्रालय कार्यरत असल्याची माहिती केंद्रीय अल्पसंख्याक कार्यमंत्री डॉक्टर नजमा हेपतुल्ला यांनी आज मुंबई इथं दिली. मौलाना आझाद राष्ट्रीय अकादमीच्या कौशल्य विकास प्रशिक्षणाचा समारोप डॉक्टर हेपतुल्ला यांच्या उपस्थितीत पार पडला, त्यावेळी त्या बोलत होत्या. प्रशिक्षणार्थींना यावेळी प्रमाणपत्र तसंच स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी ऋणधन देण्यात आलं. यावेळी राज्य सरकारच्या वतीनं ऑनलाईन कर्ज व्यवस्थापन प्रणाली सुरू करण्यात आली. कार्यक्रमाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित होते. नंदुरबार जिल्ह्यातली घरं आणि गावं प्रकाशानं उजळवण्यासाठी भौगोलिक परिस्थितीचा अभ्यास करून त्यावर उपाययोजना आणि ग्राहकांचं शाश्वत समाधान करण्यासाठी फीडर मॅनेजर योजना राबवण्यात येणार असल्याची माहिती ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे. नंदुरबार जिल्ह्यातल्या महावितरण आणि महापारेषण कंपनीच्या समस्यांबाबत आज घेतलेल्या आढावा बैठकीनंतर आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. वीज देयकांसंदर्भात ग्राहकांच्या असलेल्या समस्या जाणून घेऊन जिल्ह्यातली ग्राहक सेवा मजबूत करण्यासाठी ठोस पावलं उचलण्यात येतील अशी ग्वाही देखील बावनकुळे यांनी यावेळी दिली. पर्यावरणाचं रक्षण करणारे आणि पर्यटन उद्योगाला चालना देणारे कारखाने रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात होण्यासाठी आमचं सरकार प्रयत्न करेल असं शिवसेनेचे खासदार विनायक राऊत यांनी सांगितलं आहे. रत्नागिरीत घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते आज बोलत होते. रत्नागिरी जिल्ह्यात प्रदूषणकारी असणाऱ्या केमिकल झोनला शिवसेनेचा विरोध असल्याचं त्यांनी पुन्हा एकदा स्पष्ट केलं. मुंबई गोवा महामार्गाच्या रुंदीकरणाच्या भूसंपादनावरून असलेले वाद स्थानिकांशी चर्चा करून सोडवण्यात येतील असंही राऊत यांनी यावेळी सांगितलं. धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या मंगलमय पर्वावर येत्या तेवीस ऑक्टोबर रोजी सिरी सिद्धार्थ गौतम हा हिंदी चित्रपट संपूर्ण भारतात प्रदर्शित होणार असल्याची घोषणा रिपाई आठवले गटाचे अध्यक्ष खासदार रामदास आठवले यांनी आज मुंबईत एका पत्रकार परिषदेत केली. हा चित्रपट मूळ सिंहली भाषेत असून चित्रपटाची निर्मिती श्रीलंकेतल्या the light of Asia फाउंडेशननं केली आहे. भारत ही बुद्ध जन्मभूमी म्हणून जगप्रसिद्ध असल्यानं हा चित्रपट भारतात प्रदर्शित व्हावा अशी चित्रपट निर्मात्यांची इच्छा असल्यानं येत्या तेवीस ऑक्टोबरला नागपुरात सिरी सिद्धार्थ गौतम या चित्रपटाचा प्रीमियर शो आयोजित करण्यात येणार असल्याचं खासदार आठवले यांनी सांगितलं. चित्रपटात तथागत सिद्धार्थ गौतमाची भूमिका साकारणारे अभिनेते गगन मलिक यावेळी उपस्थित होते. कोल्हापूर महानगरपालिका निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेस आणि जनसुराज्य शक्ती पक्ष संयुक्तपणे लढवणार आहेत. या निवडणुकीसाठी उमेदवारांची चाचपणी सुरू असल्याची माहिती आमदार हसन मुश्रीफ यांनी आज कोल्हापूर इथं पत्रकारांना दिली. गेल्या दोन दिवसात तीनशे पंधरा इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेतल्याची माहितीही मुश्रीफ यांनी यावेळी दिली.
केंद्र सरकारच्या माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या क्षेत्रीय प्रचार कार्यालयाच्या वतीनं इंद्रधनुष्य आरोग्य अभियान राबवण्यात येत आहे. या अभियानाअंतर्गत हिंगोली जिल्ह्यातल्या औंढा नागनाथ इथं आज लसीकरण आणि जनजागरण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. किशोरवयीन मुलं मुली, गर्भवती महिला आणि बालकांची तपासणी तसंच एच I V, क्षयरोग आणि रक्ताची कमतरता अशा विविध चाचण्या यावेळी करण्यात आल्या. जळगाव जिल्ह्यातल्या चोपडा तालुक्यामधल्या अडावर या आदिवासी भागातही आज इंद्रधनुष्य आरोग्य अभियान राबवण्यात आलं. जिल्हा परिषदेच्या सदस्य निर्मला देशमुख यांच्या हस्ते या अभियानाचं उद्घाटन झालं. या अभियानाची अंमलबजावणी जळगाव जिल्ह्यातल्या चार ग्रामीण भागात करण्यात येणार असून जिल्हा परिषद या अभियानाला पूर्ण सहकार्य करेल असं आश्वासन देशमुख यांनी दिलं. बीड जिल्ह्यातल्या युसुफ वडगाव इथं माता बालक आरोग्य आणि इंद्रधनुष्य अभियानाअंतर्गत विशेष जनजागृती उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमाला आमदार संगीता ठोंबरे यांनी भेट दिली. यावेळी बीड जिल्ह्याचे वैद्यकीय अधिकारी doctor Sandeep Sangle, doctor Ashok Nipte, doctor J N Sayyad आणि क्षेत्रीय प्रचार कार्यालयाचे माधव जायभाय हे उपस्थित होते. जागतिक बाजारातल्या नकारात्मक स्थितीच्या पार्श्वभूमीवर अमेरिकेतला जॉब रिपोर्ट कसा असेल या धास्तीनं मुंबई शेअर बाजाराचा निर्देशांक आज पाचशे बासष्ट पूर्णांक अठ्ठ्याऐंशी शतांश अंकांनी गडगडला आणि दिवसअखेर पंचवीस हजार दोनशे एक पूर्णांक नव्वद शतांश अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराच्या निफ्टीतही एकशे सदुसष्ट पूर्णांक पंच्याण्णव शतांश अंकांची घसरण झाली आणि तो सात हजार सहाशे पंचावन्न अंकांवर स्थिरावला. आज सकाळच्या सत्रात निर्देशांक पाचशे एकवीस अंकांनी खाली आला होता. किरकोळ गुंतवणूकदारांनी नफेखोरीसाठी विक्रीचा सपाटा लावल्यानं निर्देशांकाची घसरण झाली. आंतरराष्ट्रीय घडामोडींमुळे शेअर बाजारात चिंतेचं वातावरण आहेच, मात्र अपुऱ्या पावसामुळे शेती उत्पादनावर गंभीर परिणाम होण्याची शक्यता असल्यानं गुंतवणूकदारांमध्ये भीती निर्माण झाल्याचं बाजार विश्लेषकांचं मत आहे. हवामान. राज्यात येत्या छत्तीस तासात कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात काही ठिकाणी तर विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडेल असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल बत्तीस, किमान चोवीस, नागपूर चौतीस तेवीस, पुणे तेहतीस वीस, औरंगाबाद तेहतीस बावीस, नाशिक तेहतीस एकवीस, कोल्हापूर एकतीस एकवीस, रत्नागिरी एकतीस बावीस, सोलापूर सदोतीस पंचवीस आणि अमरावती कमाल एकतीस आणि किमान तेवीस अंश सेल्सिअस. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. सामाजिक परिवर्तनामध्ये शिक्षकांची महत्त्वाची भूमिका असल्याचं राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांचं प्रतिपादन.
आपापल्या क्षेत्रात चांगली कामगिरी करणाऱ्या व्यक्तींनी आठवड्यातला एक तास एखाद्या शाळेसाठी द्यावा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं आवाहन. शिक्षक दिनाच्या पूर्वसंध्येला पंतप्रधानांचा विद्यार्थ्यांशी मनमोकळा संवाद. प्रधानमंत्री जनधन योजनेची व्याप्ती विमा, निवृत्तीवेतन आणि पत सुविधा देण्यापर्यंत वाढवणार, केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली. टंचाईग्रस्त भागातल्या शेतकऱ्यांची वीज देयकं आणि पीक कर्ज वसुलीला स्थगिती देण्यासंदर्भात लवकरच निर्णय घेऊ, मुख्यमंत्री. गडचिरोली जिल्ह्यातल्या धानोरा तालुक्यात पोलीस आणि नक्षलवाद्यांच्या चकमकीत एक महिला नक्षलवादी ठार, मोठा शस्त्रसाठा जप्त. आणि जागतिक बाजारातील नकारात्मक स्थितीमुळे मुंबई तसंच राष्ट्रीय शेअर बाजाराच्या निर्देशांकात आजही घसरण. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.